जय भीम मित्रांनो, मी देवेंद्र इंदुरकर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Babasaheb973. मित्रांनो, तुम्हाला खरंच मनापासून असं वाटत असेल की गौतम बुद्धाचं ज्ञान, बाबासाहेबाचं तत्त्वज्ञान हे सर्व जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवावे, तर या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. कारण असे केल्याने यूट्यूब हे ज्ञान जे मी तुम्हाला वाचून सांगत आहे हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवते. ठीक आहे, तर चला आपण सुरू करूया. बुद्धानेच धम्माचं आपलं वाचन सुरू आहे, सर्वांना माहीत आहे. तिसरा खंड सुरू झालेला आहे. तिसऱ्या खंडातील भाग पहिला, त्याच्यातील दुसरा प्रकरण. ठीक आहे, या दुसऱ्या प्रकरणाचे सुद्धा 3-4 व्हिडिओ बनतील, कारण हा प्रकरण थोडंसं मोठं आहे. ठीक आहे, ओके. काय लिहिलं आहे यामध्ये? बहुतेक धर्म हे साक्षात्कारी धर्म म्हणून वर्णिले जातात, परंतु भगवान Budhhacha dhamma हा साक्षात्कार नव्हे. साक्षात्कारी धर्म म्हणजे तो देवांचा संदेश असतो, जेणेकरून देवाला निर्माता समजून त्याची पूजा करून आत्म्याचा मोक्ष मिळवून घेणे असा. हा संदेश बहुधा एखाद्या नियुक्त केलेल्या व्यक्तीच्या म्हणजेच प्रेषिताच्या मार्फत पाठवलेला असतो व त्या प्रेषिताला पैगंबर म्हणतात. आणि प्रेषित लोकांना तो साक्षात्कार उघड करून सांगतो, मग त्याला धर्म असे म्हणतात. पहा, धर्म म्हणजे काय त्याची व्याख्या सांगितली आहे बाबासाहेब. प्रेषिताचे काम म्हणजे त्याच्या धर्माशी इमान, इमान म्हणजे विश्वास राखणाऱ्यांचा मोक्षलाभ निश्चित करणे हे असते. धर्माशी इमान राखणाऱ्यांचा मोक्ष म्हणजे त्यांच्या आत्म्याची सुटका म्हणजे मुक्ती करणे, जेथे करून तो नरकात जाणार नाही, जेणेकरून तो नरकात जाणार नाही असं. आणि त्यांच्यासाठी अशी अट असते की ते प्रेषिताला देवदूत मानतील आणि त्याने आणलेल्या देवांच्या आज्ञा पाळतील. भगवान बुद्धांनी आपण प्रेषित किंवा देवदूत आहोत असे कधीच सांगितले नाही, हे लक्षात घ्या. आणि तसे कोणी मानले असते त्याचे खंडन करीत असत. अशा पद्धतीने यामध्ये लिहिलेलं आहे. तर आपण याचे तर 3-4 व्हिडिओ बनतीलच, तर या व्हिडिओमध्ये आपण एवढंच घेऊया. तर मित्रांनो, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे बाबासाहेबाचे गौतम बुद्धाचे ज्ञान पोहोचायला पाहिजे असं तुम्हाला खरंच मनापासून वाटत असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जय भीम.